हो हो हो. वा, मस्त भारूड गायला बरं का महाराजांनी. पण महाराज कसं असतंय, गिरायक काय मागताय, चिवडा मागताय, काय पेढा मागताय. जसं गिरायक असेल तसा माल द्यावा लागतो महाराज. आपल्या मनानं इथं चालत नाही. आपण जर म्हणलं पेढा खावा तर एखादा म्हणतंय आम्हाला चिवडा पाहिजे. मग चिवडा पाहिजे म्हणलं की त्याला चटणी मीठ लावावं लागत असतंय. पण तुम्ही थोडं वळखून जायला पाहिजे होतं, ह्या काही क्वालिटीचं भारूड करायचं तुमच्या डोक्यात यायला पाहिजे होतं. आपण कुणाकडे बोट करतोय हे सुद्धा ध्यानात यायला पाहिजे. दुसऱ्याकडे एक बोट करत असताना आपल्याकडे चार बोट येत असते, येते का नाही? म्हणून अरे झाली गाडवी दुधाळ. तुमच्या भारुडासाठी आता भारूड बरं का खास पोपटला सोडून. अरे झाली गाडवी दुधाळ म्हणून काही गाईची महिमा पावेल का? गाडाव लई दूध द्यायला लागलंय, डेरीला घालून चालेल का? चर्मन उचल देईल का? डेरीला दूध घालायचं असेल तर गाई घ्यावं लागेल, म्हैस घ्यावं लागेल. असल्या गाढवाचं दूध डेरीला घालता येणार नाही, चर्मन घेणार नाही, उचल देणार नाही. आता प्रमाणबद्ध भारूडबद्ध. अरे झाली गाढवी दुधाळ म्हणून काही गाईची महिमा पावेल का? अरे स्वान बुद्धी सुंदर झाली म्हणून ती माणसावनी ताटात जेवेल का? कुत्रा लई सुंदर आहे, चार चाकी गाडीत फिरवतोय, कुत्र्याला हजारोन खर्च करतोय. अशा कुत्र्याला जर ताटात जेवाय दिलं ती ताटात खाणार नाही महाराज, त्याला फरशीवर टाकावं लागल तवा ती खाणार. तशात महाराजांचं काम झालं महाराज. अरे घरातनं निघायला उशीर झाला, मधीच गाडीनं घोटाळा केला. अरे वक्त्याची भारुडाला वाट माझी भगत्याची भारुडाला, भगत्याची भारुडाला वाट माझी भगत्याची भारुड.
ए भक्ताची वारुळाला वाट माझी भक्ताची भारुडाला, ए भक्ताची भारुडाला वाट माझी भक्ताची भारुडाला.
घरात निघायला उशीर झाला, डीजे डीजे घरात निघायला उशीर झाला, मधीच गाडीनं घोटाळा केला. भगत्याची भारुडाला वाट माझी भगत्याची भारुडाला, भगत्याची भारुडाला वाट माझी भगत्याची भारुडाला.
ए भक्ताची भारुडला वाट माझी भक्ताची भारुडला, ए भक्ताची भारुडला वाट माझी भक्ताची भारुडला.
हो. अरे भिंतीवर काढली गंगा, तत ह्या माशानं केला रे दंगा. अरे त्यात कोण कोण मेले सांगा, त्यात कोण कोण मेले रे सांगा. अरे बांडी शेळी घेऊन आलात, त्याला बोकाड झालं बुटक. अरे खिलार बैलाची जोड, त्याला दाव लावून हरिनामाच तुटक. अरे जातीची शिंदळ म्हणे मी पतिवर्ता होईन का? अरे तुका म्हणे आईच्या जाती काय उंचपणा रे पावती. आता महाराज, आमचे महाराज काय म्हणले? पोपटराव, आता तुमचा नंबर संपला, ह्यांच्याकडे थोडस बघतो. काय म्हणले? कलुळाच पाणी पाणी ए पाणी कुठं आहे? नरड वाळायला लागले, आता पाणी पाहिजे. अरे ढोलकीला बांधीन तुझं पाय पाय पाय, वळवळ केला तरी सोडायचो ना. ढोलकीला बांधीन तुझं पाय पाय पाय, वळवळ केला तरी सोडायचो ना.
ए ढोलकीला बांधून तुझं पाय पाय पाय, वळवळ केला तरी सोडायचो नाही नाही. ढोलकीला बांधून तुझं पाय पाय पाय, वळवळ केला तरी सोडायचो नाही.
ढोलकीला ये, ढोलकीला ये, ढोलकीला बांधीन तुझं पाय पाय पाय, वळवळ केला तरी सोडायचो ना. ढोलकीला बांधीन तुझं पाय पाय पाय, वळवळ केला तरी सोडायचो ना.
ए ढोलकीला बांधून तुझं पाय पाय पाय, वळवळ केला तरी सोडायचो नाही. ढोलकीला बांधून तुझं पाय पाय पाय, वळवळ केला तरी.
हो. महाराज म्हणले, लहानपणी दुधाची बाटली, मोठा झाल्यानंतर महाराज ऐका, माणसाला सवय लागत असती म्हणले, दारू पिण्याची वाईट सवय लागत असती. मी म्हणणार नाही दारू ही वाईट आहे का? अहो महाराज, एक ठिकाणी एका भादाराला सांगितलं, महाराज तुम्ही पेत जाऊ नका. ते महाराज काय म्हणले, तुमचं मी ऐकतो पण दारू वाईट आहे कशावर ना? अहो चांगलं नाही, प्रपंचाचं वाटोळ होतंय, मला तसं सांगू नका म्हणला.
एका ग्लासात त्यानं भादरानं पाणी ओतलं आणि एका ग्लासमध्ये दारू ओतली महाराज. त्या पाण्याच्या ग्लासमध्ये 2 किड उचलून टाकलं पण ते मेलं नाही. आणि ज्या दारूच्या ग्लासात टाकलं लक्षात लगेच किड मेलं. तो भादर काय म्हणला असेल मला, महाराज ही कुणाचं बी किड्या मुंग्याचं काम आहे का, ही मर्दाचं काम आहे म्हणला दारू पिणं. मी म्हणणार नाही वाईट आहे दारू पिणं. जर एखादा भादर 5 वाजता लेझिम खेळत आपल्या घराकडे निघाला, पिसाळ्याला कुत्र्या वाटत आडवं येऊ द्या, कुत्रा सुद्धा विचार करताय का नका ह्याच्या नादाला लागायला, लांब जाऊन उभा राहताय का, तर हे आपल्यापेक्षा जास्त पिसाळले. कुत्रा चावत नाही महाराज. 2 नंबरचा फायदा म्हणतात तर बापाचा 10वा 13वा घालायची वेळ त्या भादराव कधीच येत नाही. 3 नंबरचा फायदा म्हणतात तर सकाळी उठल्या उठल्या कुणाला ही मागायची गरज येत नाही. काय 10 रुपये मागावं लागतात महाराज, त्या गड्याच्या घरी कधीच चोरी होणार नाही. असा 2-3 नमुन्याचा फायदा आहे महाराज दारू घेतल्यानंतर. मी म्हणत नाही घेऊ नका घ्या असं मी म्हणत नाही. हा तुम्ही बघा काय काय भादर भजनात सुद्धा काय म्हणतात माहित आहे का, रूप पाहता लोचणी चला दारूच्या दुकानी, तो वा विठ्ठल बरबा किती घ्यायची तेवढी इकडंच ठरवा. तसं गेल्यावर नको घाना, लय अवघड आहे. कुठे गेले पोपटराव? पोपट महाराज हा अहो लवकर म्हणू का? हा अहो पहिले दिवस बरे होते, गांधी नेहरूचे खरे होते, गळ्यात पुतळ्याची माळ होती, खळ्यात धान्याची रास रे होती, अरे लेकाईच्या धाकात होती, नतनी तिच्या नाकात होती. अरे पहिले गडियाचं ऐकत नव्हतं आणि बायकोच कधी ऐकत नव्हतं, पहिलं होतं. पण आता कोण ऐकत नाही, त्यानं हात वर करावा. या मंडपात एक जण जर हात वर केला तर मी त्याचा वर्षभर चाकरी करतो. घास नाही कुणाचा बी हात वर करायचं, मी बायकोच ऐकत नाही म्हणणाराच. जर समजा एखाद्या चुकून वर केला आणि ती आई साहेब तिकडे बाजूला असल्या आणि बघितलं नव लय महाराजाच्या नादाला लागून चळ भरला होता रात्री, खाचेला का तुकडा सकाळी, लय अवघड खेळावी का साधा खेळावी. म्हणून अरे कुणाची बायकोन कुणाची पोर कशाला करताय हा, वाया जाईल राव जन्म, वाया जाईल राव, वाया जाईल राव जन्म, वाया जाईल राव.
ये वाया जाईल जाव जन्म, वाया जाईल राव, वाया जाईल जाव जन्म, वाया जाईल राव.
कोणाची बायकोन कुणाची पोर, कोणाची बायकोन कुणाची पोर, कशाला करताय हा? वाया जाईल राव जन्म, वाया जाईल राव, वाया जाईल राव जन्म, वाया जाईल राव.
ए वाया जाईल राव जन्म, वाया जाईल राव, वाया जाईल राव जन्म, वाया जाईल राव.
हो. अरे विहिरीवरती मोठ नाळा होता, रानात मिंद्राचा वाडा होता. अरे अंगात असा झंपर नव्हता, लबाड बोलणाराला जोडा होता. कधी पहिलं होत, आता किती बी थापा मारा की सगळ्या खपून जातात महाराज. हा, प्रत्येक नार लढणारी जासीची होती. अरे आपली परंपरा त्या ऋषीची होती. बस करायचंय का? बस. हा हा. अरे अंगात तुतीची चोळी होती, प्रत्येक नार लढणारी जासीची होती. अरे आपली परंपरा त्या ऋषीची होती, आपली परंपरा त्या ऋषीची होती. म्हणून अरे घरात निघायला उशीर झाला, मधीत गाडीनं घोटाळा केला. बघते ती भारुडाला वाट माझी, बघते ती भारुडाला, बघते ती भारुडाला वाट माझी, बघते ती भारुडाला.
भक्त्याची भारुडाला वाट माझी, भक्त्याची भारुडाला, भक्त्याची भारुडाला वाट माझी, भक्त्याची भारुडाला.
घरातनं निघायला उशीर झाला, मधीच गाडीनं घोटाळा केला. बघते ती भारुडाला वाट माझी, बघते ती भारुडाला, बघते ती भारुडाला वाट माझी, बघते ती भारुडाला.
ए भक्त्याची भारुडाला वाट माझी, भक्त्याची भारुडाला, भक्त्याची भारुडाला वाट माझी, भक्त्याची भारुडाला.
ओ!